सुजाण नागरिक शपथ घेतो की मी या भारत मातेला या वसुंधरेला स्वच्छ व सुंदर
सुजाण नागरिक शपथ घेतो की मी या भारत मातेला या वसुंधरेला स्वच्छ व सुंदर ठेवण्यासाठी प्रयत्न करेन.
ठेवण्यासाठी प्रयत्न करीन. या वसुंधरेला या पर्यावरणाला माझ्याकडून कोणतीही हानी होणार नाही.
या वसुंधरेला या पर्यावरणाला माझ्याकडून कोणतीही हानी होणार नाही.
याची दक्षता घेईन.
याची दक्षता घेईन.
मी या देशाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी
मी या देशाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी कटिबद्ध राहीन व माझ्याकडून
कटिबद्ध राहील व माझ्याकडून पर्यावरणाला त्रास होईल असे कोणतेही काम मी करणार नाही.
पर्यावरणाला त्रास होईल असे कोणतेही काम मी करणार नाही.
जास्तीत जास्त झाडे लावून या देशाला
जास्तीत जास्त झाडे लावून या देशाला
व वसुंधरेला स्वच्छ, सुंदर, हरित
व वसुंधरेला स्वच्छ, सुंदर, हरित
आणि प्रदूषण मुक्त करण्यासाठी प्रयत्न करेन.